महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय, आंदोलन पुन्हा पेट घेतंय अशी चिन्ह दिसत आहेत. त्यात आता संतोष देशमुख यांच्या खुनाचा मुद्दा पुन्हा समोर आलाय. कारण मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil यांनी थेट पत्रकार परिषदेत सांगितलं की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा बदला होणार, आरोपींना पकडलं जाणार आणि यामागची सगळी सत्य उघड होणार. इतकंच नाही तर त्यांनी महादेव मुंडे खुनाचं प्रकरण आणि dhananjay munde यांच्यावरही थेट प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे आता राज्यात राजकीय वातावरण तापले. त्यात जरांगे पाटील नक्की काय म्हणाले आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय SAMANTAR. manoj jarange patil म्हणालेत की संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर काही आरोपींना जरी पकडलं गेलं असलं तरी उरलेल्यांना अजून अटक झालेली नाही. ही अटक होणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारकडून फक्त दिखाऊपणा झालाय, खरी कारवाई झालेली नाही. जर ही कारवाई झाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की आता आणखी अनेक गोष्टी बाहेर काढणार आहे. जर जालना जिल्ह्यातील या घटनेनंतर मराठा समाजामध्ये निर्माण झालेला संताप हा केवळ एका व्यक्तीचा मुद्दा नाही तर समाजाच्या सन्मानाचा प्रश्न असल्याचं जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितले. तर जेव्हा पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलं की तुम्ही वारंवार खुनाचा बदला होईल असं जे म्हणताय पण त्याचा नेमका अर्थ काय आहे असं विचारल्यानंतर जरांगे पाटील म्हणालेत की आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून न्यायासाठी लढा देत आहोत. संतोष देशमुख हे मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सक्रिय होते आणि त्यात त्यांची हत्या होणं ही केवळ गुन्हेगारी घटना नाही तर आंदोलन दाबण्याचा प्रयत्न आहे. म्हणूनच आम्ही मागणी करतोय की सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे, अन्यथा मराठा समाज शांत बसणार नाही. यावेळी त्यांनी महादेव मुंडे खुनाचं प्रकरणही उपस्थित केलं. महादेव मुंडे यांचा खून झाला, त्यात गीते नावाच्या एका व्यक्तीचं प्रकरण आहे, मग त्यावर कारवाई का झाली नाही, न्याय देताना निवडकपणा का, ही विचारणा करून जरांगे पाटील यांनी सरकारवर आणि पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दुसरीकडे dhananjay munde यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की मला काही लोकांनी अडचणीत आणलंय, पण माझ्या बहिणीने मला साथ दिली. हे घरगुती प्रश्न आहेत पण त्याचा वापर राजकारणासाठी होतोय. त्यांनी सुचवलं की कोणतंही प्रकरण न्यायालयात आहे त्याचा निकाल तिथूनच होतो, आंदोलन करून दाबण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही. इथे विरोधक आणि समाजातील काही नेते म्हणतात की जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे, न्याय मिळाला नाही तर लोकांमध्ये असंतोष वाढतो. पण दुसरी बाजू असंही सांगते की न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, ती पूर्ण होऊ द्या. भावनांवर आधारित निर्णय घेतले गेले तर समाजामध्ये आणखी तणाव निर्माण होईल. मात्र एक गोष्ट स्पष्ट दिसते की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मराठा समाजामध्ये निर्माण झालेला अविश्वास अजूनही दूर झालेला नाही. सरकारने सुरुवातीला काहीतरी कारवाई केलेली आहे, पण त्यानंतर विषय थंड पडल्यासारखा झालाय. आता जरांगे पाटील यांनी पुन्हा तोच मुद्दा जोरात उपस्थित केलाय, त्यामुळे राज्यामध्ये राजकारण ढवळून निघालंय. संतोष देशमुख कोण होते? ते जालना जिल्ह्यातील मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते. त्यात त्यांची हत्या झाली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली.
त्यावेळी मोठा जनाक्रोश झाला, काही जणांना अटकही झाली, पण तपास अपूर्ण राहिला. याच गोष्टीवर जरांगे पाटील यांनी बोट ठेवलं आणि त्यांनी पत्रकार परिषदेत सरकारवर थेट आरोप केला की तुम्ही फक्त दिखाऊपणा केलाय, खरे दोषी अजूनही बाहेर आहेत. त्यामुळे समाजाचा संयम सुटतो आहे. पुढील काही दिवसात पुन्हा आंदोलन पेटणार आहे. जर हे आंदोलन पेटलं तर त्याचा परिणाम केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक पातळीवरही मोठा होईल. पण dhananjay munde यांचं नाव इथे का आलं? कारण जरांगे यांनी महादेव मुंडे खुनाचं प्रकरण उपस्थित केलंय. महादेव मुंडे कोण? तर बीड परिसरातील एक गाजलेलं हत्याकांड, ज्याचा उल्लेख करून जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय की काही मोठ्या लोकांच्या प्रकरणामध्ये कारवाई होत नाही, मग न्याय कुठे आहे? आणि अशा वेळीच त्यांनी dhananjay mundeवर अप्रत्यक्षपणे टीका केली आणि dhananjay munde यांनी यावरून याला प्रत्युत्तर देत असं म्हटलंय की मला अडचणीत टाकलं गेलंय, माझ्या कुटुंबातील लोकांनी मला आधार दिलाय, पण राजकारणामध्ये मला फसवण्याचा प्रयत्न झालाय, मात्र मी न्यायालयावर विश्वास ठेवतो. यामुळे एकीकडे मराठा आंदोलनाची पुन्हा ठिणगी पेटते तर दुसरीकडे राज्य सरकारवर दबाव वाढतोय. जर आरोपींना अटक झाली नाही तर समाजाला रोष उफाळून येईल, आंदोलन तीव्र होईल आणि राजकीय वातावरण अजून गोंधळात जाईल. पण आता प्रश्न असा आहे की हे प्रकरण न्यायालयीन चौकटीमध्ये शांततेने सुटणार का आंदोलनं, आंदोलकांचा दबाव आणि राजकीय संघर्ष यातून ते अधिक गुंतागुंतीचं होणार? संतोष देशमुख यांचा खून आणि महादेव मुंडे प्रकरण हे दोन मुद्दे समाजाला पेटवण्यासाठी पुरेसे आहेत. manoj jarange patil यांनी स्पष्ट चेतावणी दिली आहे की उरलेले आरोपी अटक करा आणि जर आरोपी अटक झाले नाहीत तर सत्य बाहेर काढलं जाईल. आणि आज आपण पाहिलं तर आंदोलनकर्त्यांचा रोष, राजकीय नेत्यांची बचावात्मक भूमिका आणि समाजाच्या अपेक्षा पुढचं काही दिवसात काय होतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.